सुप्रभात सर्वांना. तर सकाळी सकाळी बघा चांगलं मस्त कडक ऊन पडले, बघू शकता तुम्ही. आणि सकाळ सकाळी आता आपण इथे आपल्याला 3 गोसावी सापडलेत. इथे बघा घेवडा पण मस्त आलाय, एकदा काढून झालाय, आता परत शेंगा यायला लागल्या त्याला. काही कवळ्यात काही जरा ह्याच्यासारख्यात. आणि इथे आपण ही काळी कोयरी आहे ना, इथे आपण बीसाठी ठेवली आहे. आता ही वाळल्या काळी झाली पूर्ण की काढून घ्यायची, मग वाळली की पूर्ण. आणि इथे बघा आपण सुरण लावले, त्याला कोंब पण आलाय. आणि इकडे एक दुसरं सुरण लावले, खूप दिवस आणून ठेवलेलं तर लावून टाकलं मी आता. आणि याला पण छान कोंब आलाय बघा, दोन ठिकाण लावून झाले. आणि बाकीचे आहेत ते ह्या ट्रेमध्ये ठेवलेत, अजून काही लावले नाहीत, दोन तर लावून झालेत. इथे आपला गवती चहा आहे, मस्त एकदा कापून झाला परत फुटलाय. चहा पावडरमध्ये टाकली की त्याचा सुगंध गवती चहाचा छान मस्त येतो. इथे आपण आणि बरेच रोपं तयार केलेत बघा इथे. आता इथे पपईचं रोप तयार करायला ठेवलेलं आहे मी, एक आली पण आहे बघा. आणि कालच इथे मी पाणी दिले, इथे करडी लावली ना, करडी आणि वेगळ्या प्रकारचा एक पावटा लावलाय आणि चाना चुना पण लावलाय. तिथे उगवलेले दिसतात बघा, जरा झूम करून दाखवते तुम्हाला. हे बघा, असं कोणीतरी आले की बघा कुत्री भुकत असतात, त्यांना कोणतरी असे म्हणजे आपल्याकडे येत असतील आपल्या घराकडे ते भुकतात. आणि इथे दिसते तुम्हाला टोमॅटो आलेलं, एक टोमॅटो आत्ताच मी खाल्ला. ही जांभळ आहे ना, ही जांभळ लावायची राहिली बघा. या जांभळीला दिवाळीमध्ये जांभळं येतात, अजून तसेच रोप आहेत. चला तर मग बाकीचं काम झालं दाखवतो. पक्ष्यांचा तुम्हाला किलबिलाट ऐकू येत असेल. इथे बघा शेंगा लागायला लागल्यात परत, नवीन नवीन छोटे छोटे वादी लागल्यात. इथे पण वरती पण बघू शकता भरपूर लागल्यात. हा घराजवळचा शेवगा आहे, काय 2-3 आहेत त्यांनी जरा निबार झाल्यात. आणि हा आपला इथे घेवडा बघा, ह्या घेवड्याला फुलं पण छान आलेत. चला तर मग बाकीचं काम झाल्यावर दाखवेल तुम्हाला.